आज घरी आहे नॉनव्हेजचा बेत, त्याच्यासाठी मी बनवणार आहे स्पेशल अंडा बिर्यानी. कशी बनवायची ती मी माझ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. माझ्या व्हिडिओला कंटिन्यू पहा. बिर्याणी बनवायची आहे म्हटल्यावरती मेन लागणार आहे त्यासाठी मला बासमती बिर्याणीचे तांदूळ. ते मी इथं एक तास अगोदर भिजायला घातलेले आहेत आणि अंड्याची बिर्याणी बनवायची आहे, त्याच्यामुळे मी अंडे घेतलेले आहेत. पहिल्यांदा मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवरती, त्याच्यात मीठ वगैरे टाकून घेतलेलं आहे. पाणीला उकळी आल्यानंतर ना आपल्याला खडे मसाले त्यात ॲड करायचे आहेत. खडा मसाला ह्याच्यामध्ये तमालपत्र आलं, दालचिनी आली, लवंग आलं, मिरे आली, शहाजिरे आले, असे सगळे मसाले आहेत ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. थोडीशी साखर, लिंबू पण आपण ह्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत. पाण्याला उकळी येते आहे तोपर्यंत आपण अंड्याचा मसाला तयार करून घेणार आहोत. इथं मी उकडलेले अंडे घेतलेले आहेत 4 ते 5. त्याला मी आपण जो स्पून असतो काट्याचा तो स्पूनने टोचे मारून घेणार आहे, कारण की जो आपण मसाला बनवणार आहोत तो आतमध्येपर्यंत गेला पाहिजे. त्यासाठी सगळे मसाले वगैरे ॲड करून झाल्यावरती चवीपुरतं अंड्याला पण मीठ लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्याला पण पूर्ण लागतं आणि खाताना चविष्ट लागतं. त्यासाठी थोडंसं मी ह्याच्यामध्ये तेल पण टाकणार आहे, कारण सगळा मसाला त्याला लागला पाहिजेत व्यवस्थित. कोरडा मसाला लागणार नाही, त्याच्यामुळे तेल लावून घेतलेलं आहे मी. पाण्याला उकळी आलेली आहे. आता त्याच्यामध्ये आपण जो बासमती तांदूळ भिजायला घातला होता तो कोणी कोणी अर्धा तास एक तास पण भिजू घालतं. मी एक तास भिजायला घातलेले हे तांदूळ, कारण लांब होतं आणि शिजतो पण पटकन. आता मी ह्याच्यामध्ये तांदूळ ॲड करणार आहे. तांदूळ टाकून झाल्यानंतर ना एका चमच्याने, पळीने किंवा उलाटण्याने पूर्ण पाणी ढवळून घ्यायचं आहे, हलवायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला भातामध्ये उलाटणं किंवा पळी घालायची नाही आहे, कारण की हा तांदूळ लांब असतो आणि मग त्याचे तुकडे होतात, त्यामुळे आपण ह्याच्यात उलाटणं वापरणार नाही आहेत. आपण दुसऱ्या गॅसवरती तवा गरम करायला ठेवले, त्यात 2 पळी तेल घेतलेलं आहे. जे आपण अंडे मॅग्नेट करायला ठेवले होते मसाले लावून, ते अंडे ह्याच्यामध्ये आपण फ्राय करून घेणार आहोत. तवा गरम होतोय, आपण तोपर्यंत बाकीचा वाटणाची मसाल्यांची तयारी करून घेत आहोत. जे आपल्याला बिर्याणीसाठी लागणार आहे, पुदिना लागणार आहे, मिरच्या लागणार आहे. मी एका ताटामध्ये ते एकत्रित करते.
तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे आता, तर मी त्याच्यामध्ये एक एक अंडे भाजून घेते, म्हणजे फ्राय करून घेते. अंडे सगळ्या बाजूनी म्हणजे पूर्ण राऊंडमध्ये ते भाजून निघले पाहिजेत, चांगले असे कडक झाले पाहिजेत, तशा पद्धतीने आपल्याला इथं फ्राय करायचे आहेत अंडे. त्यामुळं आपण सारखं आलटीपलटी करून त्या अंड्यांना भाजून घ्यायचं इकडं. अंडे आपले फ्राय झालेले आहेत. पुदिना, हिरव्या मिरच्या, टॅमॅटो, बारीक पातळ चिरलेला कांदा आहे, कोथिंबीर आहे आणि हा कांदा तळून घेतलेला फ्राय केलेला कांदा आहे कडक, आणि दही घेतलेला आहे. अद्रक लसूणची पेस्ट घेणार आहे मी ह्याच्यात. बिर्याणी मसाला आहे, बादशाह बिर्याणी मसाला घेणार आहे. दही घेतलेला आहे ना, त्यामध्ये हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि बादशाह बिर्याणी मसाला आपण घेतलेला आहे तो घालणार आहे. हे मिश्रण सगळं एकत्रित करून घ्यायचं. इथं आपलं दही फेटून झालेलं आहे. मला काही जास्त भांडे भरवायला आवडत नाही आणि बिर्याणी पण थोडीशीच होती, त्याच्यामुळं मग मी जो तवा आपण अंडा फ्राय करायला वापरला होता त्याच तव्यामध्ये मी मसाले परतून घेते, कांदा भाजून घेते इथे. कांदा लाल होत आला की त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या ज्या आपण अर्ध्या अर्ध्या कटिंग करून घेतलेल्या आहेत त्या आपण ह्याच्यात टाकणार आहोत. कॅमेराला हलवू नका.
कोण?
हो.
ते एक लाल कलरचं तुझं ते नेकलेस नाही का पाकिट होतं चौकात, ते कुठे माहिती आहे?
हां हां.
लाल कलरचं नाही का सोनं.
कांदा चांगला लाल होत आला परतून घेऊन की मग त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला टॅमॅटो किंवा प्युरी करून जो टॅमॅटो वापरणार आहोत तो आपण इथं वापरणार आहे.
टमॅटोमध्येच आपण अद्रक लसूणची पेस्ट ॲड करणार आहोत. परत एकदा सगळा मसाला परतून घ्यायचा आहे छानपैकी, जेणेकरून अद्रक लसूण आणि कांदा कच्चा कच्चापणा ह्याच्यात राहायला नको. त्यासाठी चांगलं लाल आणि त्याची टेस्ट चेंज होईपर्यंत आपल्याला इथं परतून घ्यायचं आहे त्याला.
बंद कर बाबा.
मसाला परतत आला की त्याला तेल सुटायला लागलं की मग पुदिना टाकायचा आहे. पुदिना जर अगोदर टाकला तर तो काळा पडतो, त्याच्यामुळं मसाला परतत आल्यानंतर पुदिना टाकायचा आहे आपल्याला इथे.
आयुष.
त्यानंतर आपण दह्यामध्ये जी गिरवी तयार केली होती दह्याची, ती आपण ह्याच्यात टाकून घेणार आहोत.
चल बंद.
गिरवी टाकून सगळा मसाला परत एकदा परतून घ्यायचा आहे. दही वगैरे सगळं दह्याचं तेल सुटेपर्यंत.
कर बंद.
इथं मी बिर्याणी मसाला वापरते आहे. दह्याची गिरवी बनवली होती, त्याच्यामध्ये आपण सगळे मसाले, लाल तिखट, कांदा लसूण पावडर, हळद वगैरे सगळे ॲड केलेली होती. त्याच्यामुळे मी काय फक्त वरून फक्त बिर्याणी मसालाच टाकलेला आहे. आणि आता ह्याला पूर्ण असं तेल सुटेपर्यंत, दह्याचं तेल बाजूला निघेपर्यंत परतून घ्यायचं आपल्याला इथे. भात शिजताना आपण त्यात मीठ टाकलेलं आहे. अंडा फ्राय केला होता, अंड्याला पण आपण मीठ लावून घेतलेलं होतं. मग आता आपण जी गिरवी रेडी करणार आहोत बिर्याणीसाठी, त्याच्यामध्ये मी थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे, कारण की मीठ कमी लागायला नको म्हणून. मसाला इथं छानपैकी फ्राय करून झालेला आहे माझं. आधी आता मी पातेल्यामध्ये भात टाकून घेणार आहे.
बंद.
मग त्याच्यावर आपण मसाला जे आपण गिरवी तयार केलेले आहे ते आणि अंडे ठेवणार आहोत एक एक करून. मी गिरवीमध्ये अंडे परतलेले नाही आहेत, अंडे मी तसेच ठेवलेले आहेत.
सरक. हा तसं.
2 ते 3 लेअरमध्ये बिर्याणी केलेली आहे मी इथं. तुम्ही एका लेअरमध्ये पण करू शकता. इथं क्वांटिटी जास्त असल्यामुळे मी इथं 3 लेअर लावलेले आहेत. भात असा मोकळा फटफटीत झाला पाहिजे.
परत ह्याला दम पण द्यायचा आपल्याला. दम देताना भात आणखी शिजतो, त्याच्यामुळे अर्धा कच्चाच ठेवलेला आहे. फ्राय केलेला कांदा आपण इथं घालून घेतलेला आहोत. पुदिनाची पाने टाकलेली आहेत 2-4 आणि थोडीशी कोथिंबीर. दुसऱ्या लेअरला पण तसंच करून घेतलेला आहे. मी मसाला टाकून घेतलेला आहे. मसाला सगळीकडे हंतरून घेतल्यानंतर मग परत त्याच्यावरती अंडे पसरवून घेणार आहे मी इथं.
करू स्टॉप.
दिसलं का? चाळणीमध्ये जो खाली भात राहिलेला होता तो थोडासा असा घट्ट झालेला आहे, त्याला आपल्याला फोडून घ्यायचा आहे. मी हाताने फोडून घेते आणि लेअर हातरून घेते त्याच्यावर परत एकदा. भात मोकळा झालेला आहेच, पण एकावर एक पडल्यामुळे तो थोडासा घट्ट झालेला.
ही लांबके तांदूळ नव्हते वाटतं. बासमती तांदूळ होते.
आता फोडून घेतल्यामुळे आता ते परत सुट्टा झालेला आहे.
लांबके ते बिर्याणीचे येतात का ते. नव्हते का?
परत शेवटच्या लेअरवरती कांदा, पुदिना, कोथिंबीर. या बिर्याणी बनवण्यासाठी मी आज कलर वापरलेला नाही आहे, जे नॅचरल आहे आपलं गिरवे वगैरे त्यापासूनच केलेला आहे.
कलर
कलर मी काही वापरलेला नाही आहे.
ह्या बिर्याणी कलर नसतो ना?
ते मी नाही टाकणार. 2 मिनिटं बंद कर. गावरान तूप 2 ते 3 चमचे आपल्याला सोडायचं आहे ह्याच्यामध्ये, कारण की खाली लागायला नको म्हणून.
ओके.
2 मिनिट हे ठेवूस तर. इथं छानपैकी दम आपला झालेला आहे, दम देऊन झालेला आहे, पाहू शकता तुम्ही. भात पण इथं आपला चांगल्यापैकी शिजून निघलेला आहे, खाली लागलेला नाही आहे. पातेल्याचं बोट जरा जाड आहे, त्याच्यामुळं काही करपलं नाही भात खाली. इथं आपली बिर्याणी रेडी झालेली आहे. आजची बिर्याणी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून पण चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.